दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या सराईत टोळीचा म्होरक्या ताब्यात. एक गावठी पिस्तूल, दरोड्याचे साहित्य, दोन पिकअपसह बारा लाख शहाण्णव हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सुपा पोलीस स्टेशन पोलिसांनी सराईत टोळीच्या म्होरक्याच्या मुसक्या आवळल्या. गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली असता सुपा पोलीस स्टेशन हद्दीत सुपे गावामध्ये एक पांढऱ्या रंगाची होंडा कंपनीची अमेज चारचाकी गाडी संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. चौकशी केली असता गणेश चंद्रभान गायकवाड, राहणार खांडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. अंगझडती केली असता सदर इस्माच्या कमरेस एक गावठी पिस्तूल, खिशामध्ये एक मोबाईल, प्लास्टिक पिशवीमध्ये मिरची पावडर मिळून आली. तसेच गाडीतील इस्माबाबत विचारपूस केली असता त्याने त्याचे नावे अजित अरुण ठोसर, गोविंद शिरसट, राहणार मातकुळी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, सीमा रावसाहेब गायकवाड, राहणार बस स्टँड पाठीमागे फर्निचर दुकानजवळ, जालना, एक अजि अजित ठोसर याचा मित्र, नाव पत्ता माहीत नाही असे असल्याचे सांगितले. ही सर्व टोळी दरोडा टाकण्याच्या उद्देशाने तयारीत असल्याचे निष्पन्न झाले. यू चोवीस तास न्यूज, बारामती.